या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आता आपली दुसरी परीक्षा ही सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये येणार आहे, ज्यावेळी जिल्हा परिषदही होईल, महानगरपालिकाही होईल, नगरपालिकाही होतील. सगळ्या निवडणुका साधारणपणे 1-1.5 महिन्यात सगळ्या निवडणुका त्या काळामध्ये आटोपतील. कदाचित जिल्हा परिषद आणि नगरपालिका एकत्रित होतील किंवा एक 5-7 दिवसाचा त्यांच्यात अंतर असेल आणि त्यानंतर 15 दिवसांनी महानगरपालिका होतील. साधारणपणे जे काही जुना अंदाज आहे त्याच्या आधारावर हीच कार्यपद्धती आपलं जे इलेक्शन कमिशन आहे ते नेहमी अंगीकारतं. त्यामुळे आपल्याला ही तयारी केली पाहिजे. आणि मध्यंतरीच्या काळामध्ये निवडणुकाच न झाल्यामुळे काही अडचणी आपल्या झाल्या. ही गोष्ट खरी आहे की लोकसभेमध्ये आपल्याला पाहिजे ते यश मिळू शकलं नाही, पण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, त्याची कारणं देखील आपल्याला माहिती आहे. त्यामुळे ती कारणं जाणून घेऊनच आपण विधानसभेची तयारी केली आणि तयारी केल्यावर आपण काय करू शकतो हे आपल्याला या ठिकाणी निश्चितपणे पाहायला मिळालेलं आहे. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आता महानगरपालिका, जिल्हा परिषदा आणि नगरपालिका, नगरपंचायती याच्या निवडणुकीची तयारी जोरात करायची आहे. पूर्ण ताकदीनं आपल्याला लढायचं आहे. सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था या आपल्याला निवडून आणायच्या आहेत, कारण सरकार तेव्हाच काम करू शकतं जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्था ही त्याच्याशी अलाईन असते. नाहीतर मग ती अलाईन नसली तर दिलेला पैसा कुठे जातो हे लक्षात येत नाही. तिथे अजून ते चार भानगडी करतात, त्यातनं अजून विकासाला कुठेतरी खीळ बसते. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी आता पुढच्या काळामध्ये थोडंसं पक्षाची नीट बांधणी करून बूथपर्यंतची रचना आपली एकदा ओव्हरहॉल करून निवडणुकीच्या मोडमध्ये येऊन या स्थानिक स्वराज्य संस्था जिंकल्या पाहिजेत. आणि मी तुम्हाला आश्वस्त करतो की तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्था जिंकलात की त्यानंतर कुठल्याही परिस्थितीत जिथे जिथे तुम्ही जिंकाल त्या त्या ठिकाणी निधीची कुठली कमतरता मी पडू देणार नाही. मोठ्या प्रमाणात शासनाकडनं विकास कामं आपण त्या ठिकाणी करू आणि एक परिवर्तन घडवण्याचं काम आपण करू.